तर दोन गर्दी खेचणारे नेते एकत्र आलेले आहेत. त्यामुळे मोदींची सभा सुरू असतानाच एक समांतर सभा BKCमध्ये होती आहे. या सभेचे अलिखित नायक उद्धव ठाकरे आहेत. शरद पवार वारंवार असं म्हणतायत की सध्या उद्धव ठाकरे यांच्या सहानुभूतीची लाट आहे. नरेंद्र मोदी यांनी 2 दिवसांपूर्वी झालेल्या रोड शोमध्ये Mumbai मध्ये स्वतःच्या लोकप्रियतेचं वातावरण तयार करायचा प्रयत्न केला. या रोड शोला लाखोंच्या संख्येनं गर्दी जमली होती. लोकांना मोदी कसे दिसतात हे प्रत्यक्षात पाहायचं होतं. त्याबरोबरच या सभेमुळे मेट्रो बंद पडली. मेट्रो बंद पडल्यामुळे नागरिकांचे हाल झाले. अशा प्रकारचं नरेटिव्ह पण सोशल मीडियावर लगेचच सुरू झालं आहे. बाजूनी येणारे जनतेचे लोंढे असोत किंवा विरोधात नोंदवल्या जाणाऱ्या प्रक्रिया असोत, केंद्रस्थानी मोदी आहेत हे Mumbai नी 2 दिवसांपूर्वी सिद्ध केलं आहे. आता पुन्हा एकदा 17 तारखेला उद्या प्रचाराच्या आदल्या दिवशी जेव्हा रात्री सभा घेणं शक्य आहे तेव्हा नरेंद्र मोदी मुंबईकरांना संबोधित करायला येणार आहेत. यावेळेला त्यांनी स्थान निवडलेलं आहे शिवाजी पार्कचं. मागच्या वेळेला 2014 साली मोदी जेव्हा राष्ट्रीय राजकारणाच्या रंगमंचावर अवतीर्ण झाले तेव्हा त्यांनी स्थळ निवडलं होतं BKCचं, बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सचं. यावेळेला मराठी मनाचा हुंकार असणाऱ्या शिवाजी पार्कातून ते मला तिसऱ्यांदा पंतप्रधान करा अशी साद घालणार आहेत. ही साद घालताना त्यांच्याबरोबर यावेळा 10 वर्षांनंतर समवेत आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे. या राज ठाकरेंनी सर्वप्रथम नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान असावेत असं विधान केलं होतं. पण नंतरच्या काही अनाकलनीय घडामोडींमुळे त्यांनी लाव रे तो व्हिडिओ असं सांगत 5 वर्षांपूर्वी मोदींना देशातून हद्दपार करा असाही प्रचार केला होता. आता राज ठाकरे म्हणतायत की 370 कलम, रामजन्मभूमी मंदिराची प्राणप्रतिष्ठा यामुळे ते मोदींवर आता खुश झालेले आहेत. जुनी नाराजी मिटली आहे. आपल्याच लोकांवर नाराज व्हायचं असतं, तो हक्क आहे असंही ते सांगितलंय. एकूण काय तर दोन गर्दी खेचणारे नेते एकत्र आलेले आहेत. राष्ट्रीय पातळीवरचे नरेंद्र मोदी आणि Mumbai च्या पातळीवरचे राज ठाकरे. राज ठाकरे मतं घेत नाहीत, गर्दी खेचतात. मोदी गर्दी पण खेचतात आणि मतं पण घेतात. उद्या या दोघांच्या एकत्रीकरणामध्ये गमतीनं पहिल्यांदा भाषण कोण देईल असा देखील प्रश्न विचारला जात होता. अर्थातच राज ठाकरे यांचं भाषण पहिल्यांदा होईल, त्यानंतर मोदींचं होईल. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून बोलतील, उपमुख्यमंत्री फडणवीस बोलतील, त्याचबरोबर अजितदादा पवार ज्यांचा घसा बरा नव्हता म्हणत होते, त्यांचा घसा उद्या चांगला झाला असेल तर ते पण येतील. उद्याची सभा खूप महत्त्वाची आहे. मोदींच्या रामजन्मभूमीला 370ला आर्थिक महासत्ता होण्याला त्या त्या पातळीवर महाराष्ट्रात तरी प्रति आव्हानं मतदारसंघाला दिली गेली. कुठे कांद्याला निर्यातीची परवानगी नाही हा असेल, कुठे कुणबी मुस्लिम मतं एकत्र येण्याचा असेल, पण मोदींना आणि भाजपला महाराष्ट्रातली निवडणूक तितकीशी सोपी नाही असं राजकीय निरीक्षक म्हणतात. त्यामुळे मोदींची सभा सुरू असतानाच एक समांतर सभा बीकेसीमध्ये होतीये. या सभेचे अलिखित नायक उद्धव ठाकरे आहेत. शरद पवार वारंवार असं म्हणतायत की सध्या उद्धव ठाकरे यांच्या सहानुभूतीची लाट आहे. शरद पवार हे उत्तम व्यूहरचनाकार आहेत. त्यांचा सामर्थ्याचा जो क्षेत्र आहे ते आहे पश्चिम महाराष्ट्र. Mumbai तलं क्षेत्र आहे उद्धव ठाकरेंचं. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना मॅस्कॉट करत इंडिया आघाडी त्या दिवशी सभा घेणार आहे आणि या सभेला अटकेतून बाहेर आलेले आणि प्रचारासाठी बाहेर फिरण्याचं स्वातंत्र्य सर्वोच्च न्यायालयाने बहाल केलेले अरविंद केजरीवाल जे दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत तेही येणार आहेत असं म्हणतायत. त्यामुळे शिवाजी पार्कवरच्या सभेला समांतर उत्तर बीकेसीच्या सभेने दिलं जात आहे. महाराष्ट्राचं राजकारण सध्या तरी राजकीय निरीक्षकांच्या मते असंच आहे. महायुती आणि महाआघाडी असा बरोबरीच सामना चालू आहे. आता कोणाची सभा उत्तम होते, कोणाच्या सभेत कंटेंट असतो, कोणाच्या सभेला गर्दी होईल, याच्याबरोबरच या सभेमुळे मतं बदलतील का त्याकडे पण लक्ष ठेवावं लागणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.